या ननदबाई, या या बाई, या सारिका बाई बसा. हां मस्त वहिनी, <laughs> लय छान आलं तुमच्या घरी मी आहे की नाही. बापरे, मला वाटते जवळपास वर्ष झालं, मागच्या रसाईला आली होती त्यावेळेस आली होती, त्यापासून मी दोन वेळा येऊन गेली इथं, पण तुमच्या घरी नाही आली, म्हणजे योगच नाही आला याचा. मी तर तुम्हाला आला परत बोलावतो, पण तुम्हाला वेळच नसते. नाही वहिनी मला घाई आहे, नाही वहिनी मला घाई आहे. आताही तुम्ही घाईतच आहे. हो हो वहिनी, खरं सांगू काय, आताही मी घाईतच आहे. <coughs> म्हणून माझे एक पेपर आहेत ना एकवीस तारखेपासून, तर मला जावं लागते वहिनी. पण म्हटलं शांता वहिनी म्हणतील मी नेहमीच बोलावतो आणि या नेहमीच नाही येत, म्हणून आली. <laughs> मस्त वहिनी, हा घर मस्त ठेवलं, तेजू नाही पण तरी पण असं वाटत नाही तेजू नाही आहे म्हणून. मस्त आवरून चिवरून हा नीट नेटका वापर आहे वहिनी तुमचा. पहिल्यापासूनच शांता वहिनीचा वापर चांगला आहे पण, है की नाही वहिनी? <laughs> हो ते आहे बाई. तुम्हाला सांगतो सारिका, मला की नाही आवडतच नाही असं गंदगी, आवडतच नाही मला. नीट नेटकं पद्धतशीर आणि टाईम टाईम पाहिजे सगळं. <laughs> बसा, चहा आणतो ना तुमच्यासाठी. थांबा ना वहिनी, तुमच्या संग मी बी येतो ना किचनमध्ये. हां तुमचं घर नाही पाहू देत काय? हो माय, चला ना, चला ना मग तिकडे चला, तिकडे बसा. हो इकडे एकट्या एकट्या कोणी नाही बोलायले, चला माय संग तिकडे किचनमध्ये. अ वहिनी, हे कशाची पूजा मांडली तुम्ही? अमाय आशा बाई, आज पौर्णिमा आहे ना, माघ महिन्यातली पौर्णिमा, सत्यनारायण आहे तो तीन सुपाऱ्याचा. मी दर पौर्णिमेला करत असतो. हो काय, असं का वहिनी, सत्यनारायण करता का पौर्णिमेले? मस्त आहे हो. मग म्हणजे कसं करावं लागते हा याचा काही विधी गिधी असेल ना मग? हो विधी आहे ना त्याचा, सत्यनारायणाचा विधी आहे. तीन सुपाऱ्याचा सत्यनारायण म्हणतात त्याला, म्हणजे तीन सुपाऱ्याचाच करावं लागते तो. जसं आपण नेहमी सत्यनारायण करतो की नाही, नवग्रहाची पूजा मांडतो, तो सत्यनारायण वेगळा ब्राह्मण बोलावून, आणि हा दर पौर्णिमेला आपण घरातल्या घरात करू शकतो. हो का वहिनी, म्हणजे कसं मी नाही समजली, म्हणजे जरा सविस्तर सांगा ना, म्हणजे आपल्या बहिणीलाही समजीन, आपल्या आपले जे video पाहत असतील आपल्या बहिणी त्यांना सत्यनारायणाबद्दल माहिती होईल आणि त्यांच्या उपयोगात येईन मग हे पूजा. हो मग नाही तर काय, सांगतो ना. हे पहा, पौर्णिमा पाहिजे. पौर्णिमा म्हणजे कोणती, सूर्यानं पाहिलेली. म्हणजे कसं आलं का तुमच्या लक्षात? समजा आज समजा दुपारी पौर्णिमा लागली, समजा आज कोणता वार आहे, बुधवार. मग समजा आज दुपारी तीन वाजता पौर्णिमा लागली, तर उद्या उद्या ते समजा संध्याकाळी चार साडेचार वाजेपर्यंत आहे, समाप्त होणार आहे, आहे ना. तर मग आपल्याला सत्यनारायण करायचा कधी करायचा आहे, उद्या. म्हणजे उद्याची पौर्णिमा जी आहे ती सूर्यानं पाहिलेली असते. तर सूर्यानं जी पौर्णिमा पाहिली त्या पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी ज्यावेळेस आपला प्रदोष काळ असते की नाही संध्याकाळचा, आपले गाई वासरं घरी येतात, म्हणजे साडेपाच पावणे सहा सहाच्या दरम्यान, त्यावेळेस आपल्या देवाऱ्यात स्वच्छ परत जागा पुसून घ्यायची, त्याच्यावर रांगोळी काढायची, पाट टाकायचा, त्याच्यावर एक पांढरा कोरा शुभ्र कपडा, पांढरा शुभ्र कोरा कपडा टाकायचा. त्यानंतर एक लोटा घ्यायचा तांब्याचा, तो पाण्यानं भरून ठेवायचा. त्या लोट्याच्या आतमध्ये सुपारी, एक रुपयाचं नाणं टाकायचं आणि त्या लोट्यावर स्वस्तिक काढायची आणि त्याला त्या लोट्याला आपला पांढरा दोरा गुंडाळायचा. मग त्याच्यावर काय करायचं, आपली तांदळानं भरलेली एक वाटी म्हणा, प्लेट म्हणा, तांदळानं भरलेली पाहिजे म्हणा, ते ठेवायची. म्हणजे पानं ठेवायचे पहिले त्या लोट्यात, पाच पानं. मग आपण नारळ कसं ठेवतो, नारळ त्या ह्याच्यात नारळ नाही ठेवायचं, मग पाच पानं ठेवायचे आणि ते तांदळानं भरलेली प्लेट ठेवायची. त्याच्यावर बाळकृष्णाची मूर्ती आंघोळ करून कपडे घालून ठेवून द्यायची. मग त्या लोट्यासमोरच तीन पानं ठेवायची. तीन पानावर तीन सुपाऱ्या ठेवायच्या. तीन सुपाऱ्या तीन सुपाऱ्या ठेवल्यानंतर म्हणजे गणपती गणपतीची एक सुपारी राहते आणि एक याची राहते, वरुण देवतेची राहते आणि एक कुलस्वामिनीची राहते. तर त्या तीन सुपाऱ्या ठेवून द्यायच्या आणि त्या तीन सुपाऱ्या ठेवल्यानंतर विधियुक्त याची पूजा करायची. पूजा केल्यानंतर त्याला मग सत्यनारायणाची पोथी वाचायची, आरती करायची आणि शिऱ्याचा प्रसाद भाजायचा, त्यांना नैवेद्य दाखवायचा. आणि संध्याकाळी आपण जो स्वयंपाक करू आपल्या घरी भाजी पोळी जे असेल ते, तर त्याचा नैवेद्य सत्यनारायण दाखवायचा. आणि तो प्रसाद फक्त घरातल्याच लोकांना खायचा, बाहेरच्या लोकांना द्यायचा नाही. अशी पूजा करायची आणि देवाला प्रार्थना करायची की आमच्या घरात यश, कीर्ती, सन्मान, भरभराट होऊ दे. बस झालं, एवढंच आहे बाई. अशी साधीसुधी पूजा असते बाई दर पौर्णिमेला. तुम्ही करत जा. हां, त्यांना घरात कसं आहे, लक्ष्मीची आवक राहते, घरात कोणत्या प्रकारचे अडथळे येत नाहीत, आहे की नाही, लेकरांना चांगली बुद्धी येते. दुसरं काय बाई. आणि त्या तीन सुपाऱ्या मग दुसऱ्या दिवशी काय करायचं, वेगळ्या वेगळ्या कागदात बांधून ठेवायच्या. म्हणजे गणपतीची वेगळी, वरुण देवतेची वेगळी, असं वेगवेगळ्या बांधून ठेवायच्या तीन सुपाऱ्या. बस कृष्ण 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 आपल्या देवऱ्यात ठेवून द्यायचा पूजा करून. आणि तांदूळ आपले आपण आपले तांदूळ आपल्या जेवणात घेतले तरी चालतात, म्हणजे त्याचा भात करून खायचा किंवा आपण जे तांदूळ वापरत असतो नेहमी ते तांदूळात ते तांदूळ टाकून ठेवायचे तरी चालते. बस एवढीच आहे. हो का वहिनी, बरं झालं वहिनी तुम्ही सांगितलं. खूप मस्त पूजा आहे. हां, मस्त पूजा आहे. मी पण करत जाईन वहिनी दर पौर्णिमेला आता. सोपी आहे, काही जास्त वेळ जात नाही, काही नाही काही नाही. संध्याकाळच्या वेळेस आहे, मस्त शांततेत होते. हो वहिनी खरंच, हां मी पण करत जाईन. आणि वहिनीला सांगतो, बबिता वहिनीले, त्या पण करत जातील, त्याला आवड आहे देवाधर्माची. हो सांगा ना, तिला माहिती आहे बबिताली मी करत असतो. ते म्हणे मला शांताबाई मली करायला लागतो म्हणे, पण कसं त्या मुरली भाऊचे कसं आता घाई असते हो पाणीपुरीच्या गाडीचं पाणी बनवून देणं, तिला लय कामं पुरतात, म्हणून ते मागं पुढे मागं पुढे करे. तिला म्हटलं मी करत जाय म्हटलं बबिता, चांगला आहे म्हटलं, हां देवधर्म केला ना म्हटलं आपले अडथळे दूर होतात म्हटलं, तेवढेच देवधर्म केला पाहिजे. हो हो सांगीन ना मी आता वहिनीले सांगीन.
ओय बाई, कधी आली बापा तू?
<laughs> भाऊ मी दोन दिवस झाले आली. त्या इंदुबाईच्या नातीचं बारसं होतं ना सोनूच्या पोरीचं, तिकडे आली होती. मग आता आणलं या भावाच्या ना मला इकडे. <laughs> मग आली, म्हटलं चला शांताराम भाऊची भेट घेऊ. लय दिवस झाले भाऊ तुमची नाही जशी भेटच नाही. नाही <laughs> लोड झाले भाऊ, काऊ तब्येत नव्हती का बरोबर?
हो बरोबर बोलली बाई तू. नाही बाई, तब्येत किबीत तर चांगली होती, पण आता तुझी भाऊजाई मला खायलाच देत नाही बा. हा स्वतः एक पोरी माय डबल टिबल फुगून राहिली आणि मला लोड केलं. पाय व शांता पाय, मी म्हणलो की नाही तुले, मी लोड लोड होऊन राहिलो आणि तू जाडी जाडी होऊन राहिली म्हणून. पाय बहीण बरोबर ओळखलं की नाही. शेवटी बहिणीला भावाची कदर येते बरं. हा बहिणीची नजर अलगच असते.
माय बाई काही बोलता काय? हा तुमच्या भावाला लोड म्हणता तर जाडा कोणाला म्हणता? हा जा तुमच्या भावाचं वजन करून या. काटा नव्वदच्या वर नाही गेला तर नावाची शांता नाही मी बी.
काही बोलतो काय शांता, काही बोलतो काय? मी नव्वद किलो, काही नको बोलू. हा जास्तीत जास्त सत्तर पंच्याहत्तर पर्यंत अशीन माया वजन. तू आहेस बा पंच्याण्णव किलोची.
<laughs> नाही व पंच्याण्णवची नाही, मी तर लय एकशे दहा किलोची आहे. तुम्ही पंच्याण्णवच म्हणता, मी एकशे दहा म्हणतो. तुमच्या भावाला खाऊ नाही घातलं, तुमचा भाऊ मला घरात ठेवत होता का माय बाई? काही बोलता, रोड झाला म्हणता माया भाऊ. घेऊन जा तुमच्या घरी, चांगलं खाऊ घाला महिनाभर. <laughs> गंमत केली हो वहिनी. आता होते शेतीचे काम वगैरे नसले की नाही वजन कमी जास्त होतेच. मी गंमतच करून राहिली, मी कुठं खरं म्हणून राहिली. आणि भाऊ तुम्ही खरंच चला माया घरी. हा वहिनी म्हणतात की नाही तुम्ही खरंच चला, मी तर म्हणतो दोघंही या दोघंही या माया घरी. किती वेळा बोलावतो मी तुम्हाला, तुम्ही येतच नाही. हा त्याने मी त्याने ये सांग तरी.
येऊ ना बाई आता येऊ तिकडे बा. आता तू कसं एवढ्या दूर गेली बा पुण्याले, एवढ्या मोठ्या शहरात आम्हाला सुचलंही पाहिजे. हा दोघायले
भाऊ काही सुद्धा लागत नाही ना. हा काही सुद्धा लागत नाही. अकोल्यावरून डायरेक्ट गाडी आहे पुन्हा. हा डायरेक्ट त्या गाडीत बसले आणि तुम्ही तिथं आले की बस फोन करायचा. फोन केला की तुमच्या जवळ तुम्हाला घ्यायला हजर स्टँडवर. मग काही मग काही प्रश्नच नाही ना भाऊ सुचाचा नाही सुचाचा. मी तर म्हणतो या कधी येता.
येऊ येऊ बाई लवकरच येऊ. <laughs> शांता माझ्या बहिणीला उभंच ठेवतं काय? काही चहा पाणी नाश्ता पाणी जेवण काहीच नाही का माझ्या बहिणीसाठी?
हाय ना बापा, तुमच्या बहिणीसाठी सगळंच आहे. बसा दोघं बहीण भाऊ जा, काही करतो खायला. वहिनी काहीच नका करू, आता नाश्ता करूनच आली की नाही मी, फक्त चहा करा.
नाही हो बाई, जेवण करून जाय मग आता. शांता चांगला स्वयंपाक करव.
नाही ना भाऊ आता येईन ना डबल, मला पाच वाजताची गाडी आहे.
नाही डबल येशील तेव्हा येशील. हा पण आताच जेवण करून जाय. आणि राय आजच्या दिवस. आता आली ना आता आजच्या दिवस राय, उद्या जाजो. लागलं तर जवाई बुवाशी मी बोलतो, मी सांगतो जवाई बुवाले फोन करून.
नाही तसं काही नाही तुमच्या जवळचा प्रश्न भाऊ, फक्त कसं माझ्या पोरीचे पेपर आहेत म्हणून मी घाई करून राहिली.
तर पेपरले टाईम आहे ना अजून, पेपरले टाईम आहे, आजच्या दिवस राय माझ्यासाठी. जाजो मग उद्या लागलं तर मी बसून देईन तुले गाडीत. कर हो शांता स्वयंपाक कर चांगला.
हो करतो, जा बसा दोघं बहीण भाऊ हालात करतो मी काहीतरी खायला करतो, मग स्वयंपाक बी करतो. वहिनी स्वयंपाक खरंच राहू द्या, खरंच ना खरंच काही भूकही नाही आहे मध्ये.
बरं मग असं करा, नाही तर आपल्या वावरात जा आणि मस्त हरभरा, नाही तर थांब मी आणून देतो हरभरा, आणि मस्त घरीच हुरडा पार्टी करा. बाया तर मस्त हुरडा पाडली, हुरडा पार्टी करून राहिल्या बापा. तुम्ही काही करता हुरडा पार्टी?
हो हो भाऊ खरंच आहे. हे पा जेवणापेक्षा की नाही आम्ही हुरडा पार्टीच करतो. तुम्ही नका आणू अं, भाऊ, तुम्ही नका आणू वावरातला हरभरा, मी जातो वहिनीसोबत, मस्त हरभरा तोडून आणतो. वहिनी चला ना, मस्त आपण वावरात जाऊ आणि तिथे तिथेच भाजू हरभरा. हा वावरातला हरभरा वावरातच भाजून खायची मजाच वेगळी आहे खरंच. आता भाऊनं म्हटलं की माझ्या तोंडाला पाणीच सुटलं. वहिनी खरंच चला ना. आणि वहिनीला फोन करतो बबिता वहिनीला मी, हा ते येतील मग. आणि अजून गंगू वहिनी वहिनी सगळ्याला फोन करू, सगळ्याजण मस्त वावरात हुरडा पार्टी करू. चला ना मग, मी तर तयारच असतो. चला मी तर म्हणतो अं, चार पाच भाकरी घेतो आणि ताकातलं बेसन करतो, वावरात डबा पार्टी करू मस्त. हो हो वहिनी चालते, मस्त हुरडा आणि काही त्याच्यासोबत भाकरी बेसन, मस्त मस्त आयडिया, हेच करा.
<laughs> करा मग करा, हा करा. आणि शांता माई एक भाकर आणि बेसन घरीच काढून ठेवजो, मी घरीच जेवीन. तुमच्या बायाच्या मधात येऊन मी काय करू?
बरं बरं घरी काढून ठेवतो मग. वहिनी खूप दिवस झाले खरंच ना वावरात जेवलीच नाही मी. आता त्या नेहमी त्या निमित्तानं माझ्या वावरात जेवण तरी होईन. हा <laughs> या घरच्या पावनचारापेक्षा तर वावरातल्या चटणी भाकर किती मस्त. हा खरंच लय मस्त. हे तर आपण नेहमीच जेवतो, कढी भात वरण गुलाबजामुन काय काय पदार्थ, तर वावरातला हुरडा आणि मस्त वहिनीच्या हातचं ताकातलं बेसन, शांता वहिनीच्या हातचं, आणि मस्त भाकर, वहिनी मस्त ठेसा घेसा, हे तर भाजल्या लाल मिरची चटणी, ते जेवणच वेगळं आहे. <laughs> बरं बरं मी करतो मग, बबिताला फोन करतो आणि तिला बोलावतो आणि गंगुली फोन करून देतो. हा सगळ्या बायाने बोलावतो. हो वहिनी मजाच येते मग.
अरे आत्या <laughs> कधी आले आता तुम्ही?
हो अरे बापरे, बबन आहे ना, किती मोठा झाला वहिनी. अरे बापरे, का रे बबन किती दिवस झाले रे ती नाही भेटच नाही, तुला पाहिलंच नव्हतं गळा, किती दिवस झाले. मी प- परवा दिवशीच आली. हो <laughs> बाईले म्हटलं तुमचा भाचा डॉक्टर झाला ना? <laughs> हो ना वहिनी, <laughs> डॉक्टर झाला माहित आहे मला. आता दवाखाना दवाखाना टाकून द्या आपल्या गावातच, नाही कशावर आज टाकता हॉस्पिटल?
अरे बापरे आत्या हॉस्पिटल डायरेक्ट. पहिले प्रॅक्टिस सुरू आहे बुवा आता.
असं काय? <laughs> चांगलं आहे चांगलं आहे, प्रॅक्टिस कर पहिले. पण आपल्या गावात दवाखाना उघडजो, आपल्या गावात दवाखानाच नाही आहे, ते तर लागशील शहराच्या नांदी. नाही नाही पहिले म्हटलं त्याला गावातच दवाखाना उघडायचा आहे, त्याची इच्छाच आहे तशी. हो हो चांगली आहे चांगली आहे, चांगली इच्छा आहे. त्याला माहीत आहे आपल्या गावात दवाखाना नाही आहे.
हो आत्या, तसं माझा विचार तर म्हणजे गावात सुरू करायचाच आहे दवाखाना, गावातच सुरू करायचा आहे, कारण आपल्या गावात अं, दवाखानाच नाही आहे ना.
हो तेच म्हटलं.
बरं आत्या येतो मग. हा आहेस ना तू मुक्कामी आहेस ना?
अरे नाही रे बबन, मी चालली आता आपल्या म- मृण्मयीचे माझ्या पोरीचे पेपर आहेत ना टेनचे, तर चालली मी आता.
अरे बापरे, एवढी मोठी झाली का तुझी पोरगी? बापरे बाप, दहावीमध्ये आहे का?
हो <laughs> तू पाहिलंच नाही तिला, बरेच दिवस झाले आहे की नाही, दहावीमध्ये आहे यावर्षी. आता यावेळेस मी येईन की नाही उन्हाळ्यात रसायला, तिला घेऊन येईन सोबत. दरवर्षी तर माझ्यासोबत असते रे ते, पण तुझं लक्षात नाही.
लक्ष आहे माझं तुझ्या पोरीवर, फक्त ती टेन्थ मध्ये आहे हे नव्हतं माहित मला.
हो काय? <laughs> हो ये ये मग. आता आहे मी, म्हणजे आजचा दिवस आहे, मी आजच चालली होती पाय, पण शांताराम भाऊन थांबून घेतलं पप्पा तुझ्या. तर मग जसं आज वावरात आम्ही डबा पार्टी करणार आहे. हा ये भेटला वेळ तर ये जो, तुला काय वेळ भेटते म्हणा, नाही डॉक्टर साहेबाला कशाचा वेळ आणि वेळ.
नाही नाही आत्या, <laughs> डॉक्टर आहे तर मी काय झालं अं, ते कसं आज थोडंसं इमर्जन्सी आहे, म्हणजे आज मला जावंच लागते. अं, मला असं आधी म्हटलं असतं की तू तर मी थोडंसं म्हणजे सरांसोबत बोलून सुट्टी घेतली असती, आता वेळेवर सांगून राहिली.
हा नाही रे नाही रे, असं काही नाही. <laughs> चाल ये मग, आहे ना वेळ होत असेल तुला.
हो हो येतो आत्या.
वहिनी लावून द्या ना मग बबिता वहिनीले फोन, येऊन जातील मग ते आपण. हो पाय मी आता बोला बोला तर विसरूनच गेली बाई. फोन लावतो बबिताले. हॅलो.
हा बोला शांता काकू बोला.
अहो पिंके, ती आई कुठे गेली वा? ती आईजवळ फोन दे बरं.
आ हो काकू, एक मिनिट, काही काम होतं का?
हो हो चबरे दे ना त्या माईजवळ फोन दे ना, काम आहे ना मला तिच्या संग.
आई आई व शांता काकूचा फोन आहे.
हो हो आली, थांब चालू ठेवतो फोन.
हा बोल व आई बोल, शांता काकूचा फोन आहे, स्पीकरवर ठेवलाय मी ना, बोल.
अमाय असंच काय हातात नाही घ्या लागत काय या फोनले, मग असंच बोलू काय? हो ना आई बोल ना. हॅलो बबिता. हा शांताबाई बोला ना. अहो म्हटलं बबिता, सारिकाबाईचा स्वयंपाक नको करू म्हटलं, आणि तू बी इकडे ये, वावरात जाऊ आपण. हा हुरडा पार्टी करू मस्त, वावरात डबे घेऊन जाऊ मस्त, ताकातलं बेसन भाकरी, आणि इकडे मस्त हुरडा पार्टी बी करू. त्या गंगूला फोन करतो मी, पद्माले करतो. हा तू बी ये, पिंकी लियान. अमाय अचानक कसं काय ठरलं? काऊन बाईची तर गाडी आहे पाच वाजताची. हो पाच वाजताची गाडी होती त्याची, पण त्या उद्या चालले. त्या बंबेच्या बाबानं थांबून घेतलं त्याला. असं काय? हुरडा पार्टी ठरली का मग वावरात? बरं बरं येतो ना मग, येतो. पिंकीला आणतो, पिंकीला माय पहिली येते. येतो येतो. हो काकू मी बी येतो. हो ये ये ये, ती आई तू लवकर ये मग. हा माय ठेवला का? हॅलो. हा बोल बोल, काय म्हणतं? सुरू आहे फोन, बोल बोल. अहो म्हटलं शांताबाई मग डबा आणू का सगळं? डब्बा आता भाकरी बेसन केलं बाई म्या, त्या घरी असेल स्वयंपाक तर घेऊन ये. आहे का शिल्लक? हो आहे ना, भाकरी नाही पण पोळ्या आहेत, पोळ्या आहे, भाजी आहे. घेऊन येतो मग डब्बा. हो घेऊन ये घेऊन ये, कोण नाही आणला तर मग का माहिती सांगा मग सगळे डब्बे. हो ये मग लवकर ये पिंकीन तू, ठेवतो मग.
आई चालतं ना मग, किती मजा येईल बाई हुरडा पार्टीची. अरे बापरे, चल चल लवकर चाल. हा बाय किसने येते मी बी. हा चल लवकर. आई तू कर तयारी, मी डब्बा बांधतो. मम्मी मी पण जाऊ का ग? काही गरज नाही. काय गरज आहे त्या सारिका सोबत जायची? तिला काय आज चालली होती ना चांगली, अचानक कसं काय हुरडा पार्टी ठरली हिची? मम्मी जाऊ दे ना मम्मी, सगळे चालले, मला पण जायचं आहे ना, अशीच करते तू नेहमी. नाही म्हटलं ना तुला जायचं त्या अळानी बायांसोबत. अळानी आहेत त्या, त्या तुला असं शिकवतात वावरात जाणे, डब्बा पार्टी करणे, काही गरज नाही. चल हो आत. मम्मी अळानी कोणी नाही आहे तिथे, सारिका आत्या आहे, मला सारिका आत्यासोबत जायचं आहे. तुझी सारिका आत्या कुठची बॅरिस्टर आहे का कलेक्टर आहे? चालली मोठी, काही गरज नाही म्हटलं ना तुला. मम्मी तू आत्याचा राग का बरं करते ग? का बरं राग करते तू आत्याचा एवढा? आत्या तुझा राग करत पण नाही. तुला कोणी सांगितलं मी तुझ्या आत्याचा राग करते? हे बघ गार्गी, तू खूप वेळेस सबरी झाली. हा मोठ्यांच्या मध्ये असं बोलायचं नसते, सांगितलं ना तुला मी. चल हो आत, हो आत लवकर. <laughs> नेहमी अशीच करते, मला कुठे जाऊ देत नाही, मी नाही बोलत तुझ्यासोबत. नुसतं लढानी वाया गेली ही काठी. अडाणी लोकांसोबत राहून ही पण अडाणीच झाली. पाय केवढी आहे तर आता त्या पोरीडी घ्या वाटते बरं, पण त्या पोरीला दाट दापट करून येऊ देत नाही. अशी बदमाश आहे हे श्वेता. अडाणी लोक आहेत म्हणते हे. अडाणी पण काय केलं बायाने? तुला सुशिक्षित आहेस का? आई आपण चालतो ना, जाऊ दे तिला येत नाही तर येत नाही, आपण चाल. हो चाल, कर तयारी, आपण जाऊ.